मुंबई लोकलच्या दोन डब्यांमधील जागेत उभं राहून एक तरुण जीवघेणा प्रवास करत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. कधी कधी ऑफिसला जाताना रोजची ट्रेन चुकली तर ऑफिसात जायला उशीर होणार या भीतीने मुंबईकर लोकलच्या मागे जीव मुठीत धरून धावतो आणि लोकलमध्ये चढतो. काही मंडळी अक्षरशः पूर्ण ताकद एकवटून डब्यात शिरण्याचा प्रयत्न करतात. पण खरंच आयुष्यापेक्षा नोकरी महत्वाची आहे का? तर मुंबईकरांनो, कोणतीच गोष्ट तुमच्या जीवापेक्षा मोठी नाही, त्यामुळे पाच मिनिटं उशीर झाला तरी चालेल, पण असा जीवघेणा प्रवास नको. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता लोकलमध्ये प्रचंड गर्दी दिसत आहे. वेळेत ऑफिसला जाण्याच्या गडबडीत प्रत्येक जण ठरलेली लोकल पकडण्याचा घाईत असतो. मुंबईच्या लोकलमधील दोन डब्बे जोडलेले असतात, यामध्ये थोडीशी जागा असते, व्यवस्थित उभे राहता येईल अशी ती जागा नसते. मात्र हा तरुण स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी उभा आहे. यावेळी तरुणानं थोडीशी जरी हालचाल केली असती तरी तो लोकलमधून पडण्याची शक्यता आहे. एवढी रिस्क घेऊन हा तरुण प्रवास करतोय. मुंबईकर ही कसरत दररोज करतात आणि त्यांच्या या कसरतीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.